जोशी आणि आपण सुरुवात करतोय बातमी वर्ध्यातल्या हिंगणघाटमधल्या बातमीपासून. हिंगणघाटमधल्या त्या प्रकृतीची त्या प्राध्यापिकेची प्रकृती गंभीर आहे, जिला काल जाळण्यात आलं होतं पेट्रोल टाकून. चाळीस टक्के ही प्राध्यापिका भाजली होती आणि तिची आता मृत्यूशी झुंज सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे तिच्या श्वासन नलिकेवर हा सगळा परिणाम झाला आहे. तिच्या श्वसन नलिकेला इजा पोहोचली आहे, ती भाजली गेली आहे, त्यामुळे तिला श्वास घेण्यात अडथळा निर्माण झाला आहे. काल हिंगणघाटमधल्या भर चौकामध्ये या प्राध्यापिकेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तिच्यावर पेट्रोल टाकण्यात आलं होतं. तिचा चेहरा पूर्णपणे जळालेला आहे. या घटनेतल्या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आज या घटनेच्या निषेधार्थ गावात सर्वपक्षीय मोर्चा निघतोय. संतप्त नागरिक आता रस्त्यावर उतरतायत. वाशिम बंदची हाक सुद्धा देण्यात आलेली आहे आणि या वर्ध्याच्या बातमीमुळे फक्त वर्धा आणि आसपासची गावं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाच्या प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. काल सकाळी एका प्राध्यापिकेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी नरेंद्र मते. नरेंद्र, कालपासून या प्राध्यापिकेची एकीकडे मृत्यूशी झुंज सुरू आहे आणि दुसरीकडे आता लोक रस्त्यावर उतरत आहेत. हा मोर्चा निघणार आहे, कधीपर्यंत मोर्चा निघणार आहे आणि त्या ज्याला पकडण्यात आलंय त्याबद्दल काही अपडेट्स मिळत आहेत का?
केतकी, जो आरोपी आहे निकेश नगराळे हा जो आता पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. परंतु त्याला कोणत्या न्यायालयात, वर्ध्याच्या न्यायालयात की हिंगणघाटच्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे याबाबत मोठी गुप्तता पाळण्यात येत आहे. कारण सुरक्षिततेचा प्रश्न हा गंभीर वळण घेऊ शकतो, त्यामुळे पोलिसांनी या बाबतीत मोठी गुप्तता पाळलेली आहे. हिंगणघाट शहरामध्ये तणावाचं नसलं तरी परंतु क्षोभ असा मोठा जनतेमध्ये दिसून येतो आहे. उत्स्फूर्त असा बंद पाळण्यात येत आहे. कॉलेज महाविद्यालयातील विद्यार्थी सुद्धा या मोर्चामध्ये आणि बंदमध्ये सहभागी होणार आहेत. ज्या महाविद्यालयामध्ये ही प्राध्यापिका शिकवण्यात होती त्याच प्राध्यापके त्याच महाविद्यालयामधून आज नंदोरी चौकातील या महाविद्यालयातून मोर्चा, सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहे आणि मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून म्हणून पोलिसांनीही तयारी केलेली आहे. आणि एकंदरीत पाहता ज्या प्राध्यापिकेला जाळण्यात आलं आहे त्या प्राध्यापिकेच्या न्यायासाठी हे विद्यार्थी आज रस्त्यावर उतरून.
अगदी धन्यवाद नरेंद्र. आम्ही सगळे अपडेट्स या मोर्चाचे तुमच्याकडून घेत राहणार आहोत. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ही की या आरोपीला नेमकं कुठे हजर करणार आहेत, कोणत्या न्यायालयामध्ये, याची गुप्तता पाळण्यात आली आहे, कारण प्रचंड लोक संतापलेले आहेत. पण आम्ही हे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. हिंगणघाटमध्ये काल नेमकं काय घडलं ते बघूयात.
शिक्षिकेला भर चौकात जिवंत जाळलं.
चाळीस टक्के भाजलेल्या शिक्षिकेची मृत्यूशी झुंज. राज्यात शिक्षकांच्या संतप्त प्रतिक्रिया.
याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे होती.
त्या तिथं त्या शिक्षा दिल्या गेल्या पाहिजे.
आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. राज्यात मोकाट सुटलेल्या गुन्हेगारांमुळे महिलांचं जगणं असुरक्षित झालंय. विकेश नगराळे या नराधमानं शिक्षिकेच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला पेटवलं, त्यामुळे पीडितेची ही अशी अवस्था झालीय. चाळीस टक्के भाजलेल्या पीडित शिक्षिकेला उपचारांसाठी नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. पीडित शिक्षिका कामावर जाण्यासाठी निघाली होती आणि त्याचवेळी आरोपीनं शहरातल्या नंदेरी चौक भागात हे कृत्य केलंय. आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता पीडितेच्या वडिलांनी केली आहे.
मला भेटला म्हणजे तो रस्त्याने जात असताना मीच त्याला भेटलो होतो. त्याला सांगितलं, म्हणलं असा का, तर नाही म्हणे काकाजी म्हणे तसा काहीच प्रकार नाही म्हणे, मला तिच्यासोबत बोलावंसं वाटते म्हणे. आमची मागणी काय आहे तर त्याला आता एवढ्या चांगल्या मुलीला तो जर असा करत आहे तर त्याला तर फाशीची शिक्षाशिवाय काय दुसरा मार्ग काय आहे आता?
या प्रकरणी पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. मात्र यापूर्वी आरोपीकडून त्रास दिला जात असल्याची तक्रार नोंदवण्यात आली नव्हती असं पोलिसांनी सांगितलंय.
तर आत्तापर्यंत तरी आम्हाला जी माहिती मिळाली आहे की मुलगा आणि मुलगी एकाच गावातील आहे आणि मुलाने आता जाळण्याचं तिला जाळण्याचं अजूनपर्यंत आम्हाला अद्याप आता कारण कळालेलं नाही. तपास त्याबद्दल सुरू आहे आणि जो आरोपी आहे विक्की नगरार नावाचा, त्याला सध्या ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
चाळीस टक्के भाजलेल्या तरुणीची प्रकृती गंभीर असून पुढचे चार दिवस तिच्यासाठी महत्त्वाचे आहेत.
चेहऱ्याचा जवळपास कोळसा झालेला आहे, उजव्या हाताचा पण खूप जवळपास ममी ममिफिकेशन झालेलं आहे, इतकं डीप बर्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तिला ज्या फ्युम्स असतात जळण्याच्या त्या लंग्समध्ये गेल्यामुळे त्याला इनहेलेशनल इंजुरी म्हणतो आपण, तर त्या इनहेलेशनल इंजुरीमुळे पण जीवाला खूप मोठा धोका असतो. तर तीन ते चार दिवस लागेल पेशंटची क्रिटिकल कंडिशन अजून किती वर्सनिंग होते का इम्प्रूव्ह होते हे समजायला.
गुन्हेगारांची हिंमत इतकी वाढली आहे की ते आता दिवसाढवळ्या महिलांना जिवंत जाळत आहेत. त्यामुळे गुन्हेगारांवर जरब बसेल अशी कठोर शिक्षा करण्याची मागणी करण्यात येतेय.
तर माझी तर एकच मागणी आहे की अशा आरोपीला आपण ऑन the spot याला म्हणजे काही ना काही शिक्षा करायला पाहिजे, याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे होती.
असे काही ठोस कायदे आपल्या सरकारने उचलले पाहिजेत, जिथल्या तिथं त्या शिक्षा दिल्या गेल्या पाहिजे, नाहीतर रोज एका निर्भयाचा असाच दारुण अंत होणार आहे आणि आपण आज फक्त बघत बसणार आहोत.
एकतर्फी प्रेमातून जिवंत जाळण्याची विकृती समाजात वाढत चाललीय. गुन्हेगारांना कायद्याचा वचकच राहिलेला नसल्यानं महिलांची सुरक्षितता धोक्यात आलीय आणि म्हणूनच महिलांवरचे जीवघेणे हल्ले थांबावे आणि त्यांनाही त्यांचा सुरक्षित आयुष्य जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी सरकारनं किमान आता तरी आरोपींना कठोर शिक्षा करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
आणि याच सगळ्या घटनेबद्दल वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही बघूयात.
महाराष्ट्रात अशा अनेक घटना घडल्या, हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा जेवढा निषेध करतो तेवढा कमीच आहे. महाराष्ट्राच्या सुरक्षेच्या दृष्टीनं धिंडवडे निघाले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी या प्रकरणाकडे विशेष लक्ष द्यावं आणि युवतीला न्याय मिळवून द्यावा. असेच जर गुन्हे घडत राहील तर या महाराष्ट्रातल्या मुलीचं, महिलेचं रक्षण कोण करणार आहे, हा प्रश्न यासमोर आला आहे.
आपल्यासोबत काही महाविद्यालयीन तरुणी आहे नाशिकच्या, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय प्रतिक्रिया आहे ताई तुमची या सर्व प्रकारावर?
माझी प्रतिक्रिया फक्त एवढेच आहे की मुलींवर जे बलात्कार होत आहे ते होऊ नये आणि जे म्हणजे आता जी हिंगणवेड्याची झालेली आहे तिच्यावर प्रतिक्रिया झाली पाहिजे लवकरात लवकर.
काय प्रतिक्रिया?
आपला देश एकीकडे मोठ्या प्रमाणावर प्रगती करत आहे आणि दुसरीकडे दोन वर्षाच्या मुलीपासून ते ऐंशी वर्षाच्या म्हातारीपर्यंत कोणीही स्त्रिया सुरक्षित नाही आहे. त्यांच्या सुरक्षिततेसाठी खास प्रयत्न केले पाहिजे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार हे रोखले गेले पाहिजे असं मला वाटतंय.
काय प्रतिक्रिया?
हिंगणवाडी इथे जी काही प्रतिक्रिया झाली त्याचं एक स्त्री म्हणून मी निषेध व्यक्त करते, कारण एक मुलगी म्हणून मलाही पुढे समाजात वावरायचं आहे, जॉब करायचा आहे. मग माझं हेच म्हणणं आहे की मुलीने शिकायचं नाही की जॉब जॉब करायचा नाही, हेच माझं म्हणणं. आणि जे काही गुन्हे झाले त्यांना वेळीच शिक्षा झाली पाहिजे.
उप सवाल उपस्थित केला जातोय, महिलांनी बाहेर कसं पडायचं, काय प्रतिक्रिया?
महिला आज आपण बघितलं तर सगळीकडे असुरक्षितच आहे. महिलांनी जॉब करावी की नाही असं म्हणजे प्रत्येकाला प्रश्न आहे. आणि जी हिंगणवाडी येथे जी घटना घडली ती अत्यंत निषेध करणारी आहे. कारण की आता म्हणजे मुली कुठे सुरक्षित राहील? तिथं शिक्षक म्हणजे त्या तर एक शिक्षिका होत्या, मग त्यांच्यावर जे अन्याय झाला आहे तो त्याच्यावर वेळेस म्हणजे न्याय मिळाला पाहिजे त्यांना. ही खूप अन्यायकारक घटना आहे.
संतापजनक आहे, अन्यायकारक अशी ही घटना आहे, काय प्रतिक्रिया?
पूर्वीच्या काही स्त्रिया घरात राहत होत्या तर त्यांना हुंडाबळीसारख्या समस्यांना सामोरं जात होतं. आज स्त्री शिकतीये, आज स्त्री कलेक्टर आहे, आज स्त्री डॉक्टर आहे, सर्व ठिकाणी पुढे आहे. पण ते एक पुरुषप्रधान संस्कृती त्या लोकांना सहन होत नाही. काही लोकांची मानसिक विकृती आहे की त्यांना स्त्री फक्त भोग भोग एक वस्तू दिसतीये आणि आई बहीण ही बोलण्याची ब गोष्टी झाल्या, पण त्यांना आपल्या आई बहिणीविषयीच ती हे आणि दुसऱ्याच्या आई बहिणी या वस्तू दिसत आहे. तर ही जी मानसिकता आहे ती कुठेतरी चेंज झाली पाहिजे.
अतिशय विकृत अशा प्रकारची ही लोकांची मानसिकता आहे आणि त्यातून ह्या घटना घडतात. काय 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 प्रतिक्रिया तुझी?
आजचं युग जे म्हटलं ते स्त्रियांचे युग म्हटले जाते, पण तरीही आजच्या युगात स्त्रियांना असे आज प्राधान्य हे दिले जात नाही आहे की स्त्रिया ह्या प्रगती करताय, पण स्त्रियांना नोकरी करण्यासाठी त्यांना नाईट ड्युटी करावी लागते. पण ते नाईट ड्युटी करत असताना त्यांना जाण्याचा किंवा येण्याचा जो प्रवास आहे तो असुरक्षित वाटतो. त्यामुळे शासनाने काही नियम किंवा काही अटी कराव्यात, हेच माझं मत आहे.
काही कायदे कठोर करायला हवे अशा प्रतिक्रिया आहेत. ताई, काय प्रतिक्रिया?
आज भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला नेहमी दुय्यम स्थान दिलं जातं. पुरुषी अहंकार हा स्त्रीकडे एक वस्तुभोग म्हणून बघतो. मला असं वाटतं की हे जे घडलंय हे एकतर्फी प्र प्रेम प्रकरणामुळे घडलंय असं मला वाटतं. पण या याची प्रतिक्रिया मी अशी व्यक्त करते की या मुलाला भर चौकात हातपाय तोडून त्याला तडफडून तडफडून मरण यातना सरकारने द्याव्या किंवा चौकामध्ये त्याला अशा प्रकारे मारलं तर कधीच हा प्रकार बाकीचे विद्यार्थी किंवा मुलं जे असं करतात त्यांची ही करताना हिंमत होणार नाही. आणि मला असं वाटतं की समाजाने स्त्रियांचा नकार मान्य करायची त्यांनी कॅप स्वतःची कॅपॅसिटी त्यांनी ठेवली पाहिजे की जी मुलगी आपल्याला नकार देते मग त्यातून आपण असं काही वाईट करणार नाही किंवा घडवणार नाही, ही प्रतिक्रिया माझी करते. आणि मी भर चौकात त्या मुलाचे हातपाय तोडावे हीच सरकारकडे मागणी करते.
आपण बघतोय संतप्त प्रतिक्रिया आहे. भर चौकात त्यांना शिक्षा व्हायला हवी. कायद्यात जरी अशा शिक्षेची तरतूद नसली तरी ही लोकभावना आहे, तरुणींची भावना आहे. ही प्रतिक्रिया तरुणींची आणि तरुणांची आहे. ताई, काय प्रतिक्रिया?
माझं मत एवढंच आहे की त्या मुलीवर जी वेदना झाली असेल ती पण एक स्त्रीच होती. आई ज्या जन्माला आपल्याला जन्म देते आई, ती पण एक स्त्रीच आहे. असंच माझं मत आहे की त्या मुलीवर जी वेदना झाली ती लवकरात लवकर त्या मुलावर पण तत्काळीत नाही का त्याला पण हे केलं पाहिजे, फाशीची सजा किंवा त्याला पण तीच तीच सजा दिली पाहिजे.
काय प्रतिक्रिया?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या भारतामध्ये पन्नास टक्के स्त्रियांची संख्या आहे. मग तीन वर्षाच्या मुलीपासनं तर नव्वद नव्वद वर्षाच्या महिलापर्यंत ज्या वाईट घटना घडत आहेत या घडू नये. आपण या समाजाला काय बाब दिली पाहिजे?
ताई, काय प्रतिक्रिया?
अ, सर, मला एवढंच सांगायचं आहे की सरकारने आता स्त्री संरक्षणासाठी हत्यारं बाळगण्याची परवानगी द्यावी, जेणेकरून ते आपलं स्वसंरक्षण करू शकतात आणि आपल्या स्वतःला संरक्षित करू शकतात. कारण की ह्या घटना आपण वारंवार बघतोच आहे. प्रियंका रेड्डी झाल्या, आता ही वर्ध्याची घटना बघतोय, याच्यानंतरही या घटना होण्याची श म्हणजे शक्यता आहे. त्यामुळे आपल्या स्व स्वसंरक्षणासाठी त्यांनी हत्यारं बाळगण्याची परवानगी द्यावी, एवढीच मागणी.
आपण बघतोय ह्या तरुणींची जी प्रतिक्रिया आहे ती संतापजनक आहे. खरं तर या ज्या आरोपी आहे, संशयित आरोपी आहे, यांना भर चौकात शिक्षा द्यायला हवी, तसेच तरुणींना स्वरक्षणासाठी हत्यार बाळगण्याची परवानगी द्यावी अशा प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहे त्या तरुणींमधून उमटताना पाहायला मिळतात. एकूणच संपूर्ण महाराष्ट्रातून अशाच प्रतिक्रिया ज्या आहे ते येत आहेत. त्यामुळे आता सरकारची भूमिका या सर्व प्रकारावर काय असणार आहे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News eighteen Lokmat, Nashik.
उमटत आहेत. आपल्यासोबत आहेत नारायणगाव येथील कॉलेजचे काही विद्यार्थी आणि टीचर, आपण त्यांना विचारणार आहोत. दीदी, काय सांगशील नेमकं, असे प्रकार वारंवार महाराष्ट्रात घडत आहेत, हिंगणघाटची आजची घटना तुला समजलीच असेल, काय सांगेल सांगशील तू या घटनेवरती?
घरून निघताना आईवडिलांना काळजी असते मुलगी कॉलेजपर्यंत जाते की नाही, आणि घर कॉलेजमधून निघताना टीचर लोकांना काळजी वाटते की मुली ती स्टुडंट घरी पोहोचली की नाही. मग आम्ही येण्या जाण्याच्या पिरियडमध्ये आमच्या घरच्यांनी जी काळजी केली तीच तिच्या पण आईवडिलांनी, त्या टीचरच्या आईवडिलांनी केली असणार आहे. पण मात्र जे तिच्यावर जे अत्याचार झाला आहे त्याला कुठेतरी आपल्याला आळा घातलाच पाहिजे. जे शक आरोपी आहेत त्यांना फाशी किंवा आपल्या ताब्यात केलं तरी चालेल, कारण की आता त्याचीच गरज आहे.
की जर आज आमच्यावरती अशा अशी संकट येत असतील, अशा अन्यायांना जर आम्हाला सामोरं जात अस जावं लागत असेल तर खरं तर पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे.
आज जी घट घटना घडलेली आहे ती खूप आमच्या सगळ्यांसाठी भयंकर झालेली आहे. ती जी स्त्री होती तर त्याचप्रमाणे मी पण त्याच प्रोफेशनमध्ये आहे, मी पण टीचर आहे. तर पहिल्यांदा मी सगळ्या मुलांच्या आईवडिलांना आधी विचार एक हे करते की त्यांनी आपल्या मुलांना कंट्रोल केलं पाहिजे आणि गव्हर्नमेंटला पण विनंती करते की त्यांनी ह्याच्यावरती आळा बसवला पाहिजे.
अशा प्रकारच्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहे आणि शिक्षण क्षेत्रात शिक्षण क्षेत्रातील लोक असतील, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील, इतरही कार्यकर्ते असतील, सगळ्याच <clears throat> ह्या समस्येतून जात आहेत. कोणाचंही असं मत नाही आहे की आजकाल मुली सुरक्षित आहेत. तर यासाठी शासनाने म्हणा, समाजाने म्हणा, कठोर पावलं उचलले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या जे मुलं असे प्रकरण घडवून आणतात त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे. शिक्षण क्षेत्राने अशा मुलांना व्यवस्थितपणे त्यांचं मेंटोरिंग केलं पाहिजे आणि अशा घटना घडणार नाही, कारण शिक्षण क्षेत्र यातून बदनाम होतं ना. शिक्षिकेला जाळण्यासाठी कदाचित विद्यार्थी कारणीभूत असतील, ते विद्यार्थी कुठेतरी शिक्षण संस्थेत शिकत असतील, पुन्हा त्या शिक्षण संस्थेचं नाव पुढे येतं. असं शिक्षण संस्थेचे नावं खराब न होता त्या मुलांना ट्रॅप करावं आणि त्यांचं व्यवस्थित काउन्सिलिंग करून अशा घटना घडणार नाही की म्हणून शिक्षे शिक्षा देण्याचा मार्ग असेल, काउन्सिलिंगचा मार्ग असेल, कोणता मार्ग अवलंबून ह्या विद्यार्थ्यांना व्यवस्थितपणे मार्ग हस्त करावं.
ते समाज असेल, गव्हर्नमेंट असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल, कुठेतरी कमी पडतंय या मुलींना आणि ह्या महिला शिक्षकांना.
अशी.
आजही ह्या सगळ्या समाजामध्ये हे जे काय अन्यायाची वारंवार घटना घडत आहेत यावरती ठोर ठोस पद्धतीने पाऊल उचलणे गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन स्मिता शिंदेसह रायचंद शिंदे, News eighteen Lokmat, Narayangaon.
संपूर्ण राज्यभरातनं अर्थातच संतप्त प्रतिक्रिया ऐकायला मिळतात. आज लोकसभेत सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला जाणार आहे आणि वर्ध्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चा सुद्धा निघणार आहे. आपण अपडेट्स घेणार आहोत, पण सध्या वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त News18 Lokmat.
एकशे दोनला डिस्चार्ज आणि एकशे पाचच्या पेशंटला पेनकिलर घेत नसतील तर जबरदस्तीने द्या.
जबरदस्तीने का होईना औषध पोटात गेलंच पाहिजे ना.
खरंच?
डॉक्टर डॉग बारा फेब्रुवारी पासून रात्री नऊ वाजता झी युवा युवा युवावर.
सादर आहे ड्युरासेल छोटा पॉवर, तुमच्या रिमोट साठी परफेक्ट. हा देतो एक वर्ष दमदार पॉवर, प्रति सेल फक्त सतरा रुपये. म्हणजे वर्षातील प्रत्येक सणाला तुमची साथ देतो. ड्युरासेल छोटा पॉवर, रिमोट मध्ये एक वर्ष दमदार पॉवरची गॅरंटी, फक्त सतरा रुपये प्रति सेल.
बघा ना काय फालतू सिमेंट लावतायत. काही वर्षातच गंज आम्हाला खाऊन टाकेल आणि बिल्डिंग.
तसं आमच्या बिल्डिंग मध्ये तर श्री जंगरोधक सिमेंट लावत आहेत.
लकी आहात.
तू कुठचा आहेस?
मुंबईचा.
आमची आई पण तिकडचीच.
आंटी तिकडच्या आहेत.
सोड संगत, ये आपल्या भावासोबत.
श्री सिमेंट हे लागलं की परिणाम दिसतोच. श्री गंजरोधक सिमेंट, ढाल घराची वर्षानुवर्षांची.
कोलगेट वेद शक्ती.
हो, तुम्ही ट्राय केली का?
नाही.
ट्राय करा. यात आहे
पाच नैसर्गिक घटकांचं अनोखं मिश्रण, लवंग, कडुलिंब, मध, आवळा.
जसं खूप काही ट्राय केलं, सर्वात चांगली हीच वाटली.
जास्त तिखट पण नाहीये.
हो, माझ्या मुलांना टेस्ट खूप आवडते. आणि यात आहे आपल्या कोलगेटचा भरवसा. म्हणूनच दहा कोटी भारतीयांनी कोलगेट वेद शक्तीला निवडला आहे. आजच घेऊन या. फ्री सॅम्पलसाठी कॉल करा.
थांबा, अजूनही सामान्य हँडवॉश? हा हा किटाणूंच्या स्वच्छतेसोबत कोमलताची देखील स्वच्छता करतो. म्हणून संतूर हँडवॉश, यात आहे चंदनाचे गुण, जो वारंवार धुतल्यानंतर देखील हातांना ठेवतो नेहमीच कोमल. प्रत्येक स्पर्शामध्ये कोमलता. संतूर हँडवॉश.
जेव्हा दिवसाची सुरुवात गोदरेज एअर पॉकेटवाल्या बाथरूममध्ये होते.
ताज्या सुगंधाने happy.
Godrej air pocket bathroom fragrance, याची पॉवर जेल टेक्नॉलॉजी बनवते बाथरूम सुगंधित आणि फ्रेश, ज्याने तुमच्या दिवसाची सुरुवात होते एकदम फ्रेश.
शेतकरी म्हणून तर कमीच पडलोय, पण एक बाप म्हणून मी कमी पडून राहिलोय.
Batmya आहे मुंबई महापालिकेबद्दलची, कारण देशातल्या सगळ्यात महानगरपालिकेचा म्हणजेच बीएमसीचा अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं आणि देशाच्या अर्थकारणाच्या दृष्टीनं मुंबई शहराचा अर्थसंकल्प अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मुख्य म्हणजे महाविकास आघाडी सरकार राज्यात स्थापन झाल्यानंतर दोन्हीकडे सत्ता असलेल्या शिवसेनेसाठी हा अर्थसंकल्प महत्त्वाचा आहे. गेल्या वर्षी मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प हा ती तीस लाख सहाशे ब्याण्णव कोटी इतका झाला होता. यावर्षीही तो साधारणपणे तीस हजार कोटीच्या जवळपासच राहील असं सांगितलं जात आहे. पालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली नसताना अपेक्षांचं ओझं मात्र मोठं आहे.
आपल्या सोबत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे. प्रणाली, तिजोरीत खडखडाट आहे मुंबई महापालिकेच्या असं एकीकडे मानलं जात आहे, पण शिवसेनेची राज्यात सत्ता आलेली आहे आणि महापालिका पण त्यांच्या हातात आहे. मुंबईकरांच्या अपेक्षा तर नक्कीच जास्त आहेत.
अगदी खरं आहे केतकी, आपण बघितलं आहे की म्हणजे अशी पहिल्यांदा परिस्थिती निर्माण झालेली आहे की शिवसेनेची सत्ता ही राज्यातही आहे आणि ती महापालिकेतही आहे. त्यामुळे मुंबईकरांना काय मिळतं हे बघावं लागणार आहे. मुख्य म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर, शिवसेनेची सत्ता स्थापन झाल्यानंतर आपण बघितलं आहे की उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील, या दोघांचेही कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते मुख्यत्वे मुंबई महापालिकेवर राहिलं आहे. मुंबईचा विकास झाला तर त्याचे पडसाद जे आहे ते इतर राज्य राज्याच्या इतर भागांमध्ये पडतात अशी एक अपेक्षा केली जाते आणि त्यामुळं मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल किंवा नागरिकांना सुविधा देणं असेल, या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहे. पण या गोष्टी करण्यासाठी लागतो तो पैसा जो यावर्षी मुंबई महापालिकेकडे खूप कमी आहे. मुंबई महानगरपालिकेला जे अपेक्षित उत्पन्न होतं त्या उत्पन्नामध्ये फारच घट झालेली आहे. असं असताना मुंबई महानगरपालिका कुठल्याही पद्धतीचं ज्या ठेवी ठेवलेल्या मुंबई महानगरपालिकेनं एकोणऐंशी हजार कोटींच्या मुंबई महानगरपालिकेच्या विविध बँकांमध्ये ठेवी आहेत. या ठेवींवर कुठेही अडचण न आणता, त्यांना कुठेही न मोडता मुंबईकरांना जास्तीत जास्त सुविधा देणं हे खरं तर मुंबई महानगरपालिकेकडे चॅलेंज असणार आहे. त्यामुळेच अपेक्षा अशी आहे की काही महत्त्वाचे जे प्रकल्प आहे त्या प्रकल्पांवर कॉन्सन्ट्रेट केलं जाईल आणि जे प्रकल्प कमी महत्त्वाचे आहे त्यांना जरा लांबणीवर टाकलं जाईल. असं करून मुंबई महानगरपालिका जे आहे कुठे काही प्रमाणात कर्ज घेऊन हे जे मोठे प्रकल्प आहे, म्हणजे जर कोस्टल रोडचा प्रकल्प असेल किंवा स्ट्रॉम वॉटर ड्रेनचे काही प्रकल्प आहे, एस टी पीचे काही प्रकल्प आहे, गारगाई पिंजरा हा पाण्याचा प्रकल्प आहे, या प्रकल्पांवर कॉन्सन्ट्रेट करताना दिसेल, यांना काही निधी देताना दिसेल, परंतु इतर प्रकल्प जे आहेत ते थोडेसे लांबणीवर पडतील. मुंबईकरांवर कुठल्याही कर्जाचा नवीन बोजा न टाकता, इतकंच नाही तर पाचशे स्क्वेअर फुटाच्या पेक्षा जी कमी घरं आहेत त्या कमी घरांना यावर्षी ज्या पद्धतीनं मालमत्ता कर माफ करण्यात आलाय तो इथून पुढे सुद्धा माफ केला जाईल याची तरतूद करणं, अशा महत्त्वाच्या गोष्टी मुंबई महानगरपालिकेला करायच्या आहे.
अगदी
त्यामुळे एकीकडे कर न वाढवता मोठ्या प्रकल्पांना अर्थसहाय्य करताना मुंबई महानगरपालिकेला थोडी अडचण होताना दिसेल, तरी सुद्धा जुळवाजुळव कडून.
अगदी एकूणच तारेवरची कसरत मुंबई महापालिकेचा हा अर्थसंकल्प सादर करताना करावी लागणार आहे. दोन वाजता हा अर्थसंकल्प सादर होईल अशी माहिती मिळते. प्रणाली, सगळ्या या माहितीबद्दल धन्यवाद. आम्ही अपडेट्स तुमच्याकडून घेतच राहणार आहोत. आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय, पण ताज्या बातम्यांसाठी तुम्ही लॉग ऑन करा news eighteen Lokmat dot com या वेबसाईटवर. तसंच ट्विटर आणि इंस्टाग्रामसाठी आमचं हँडल आहे ॲट News eighteen Lokmat.
एकशे दोन ला डिस्चार्ज आणि एकशे पाचच्या पेशंटला पेनकिलर घेत नसतील तर जबरदस्तीने द्या.
जबरदस्तीने का होईना, औषध पोटात गेलंच पाहिजे ना.
सोडणार नाही मी तुला.
खरंच?
डॉक्टर डॉग बारा फेब्रुवारी पासून रात्री नऊ वाजता झी युवा युवा युवावर.
कॉन्स्टिपेशनसाठी सहज आणि प्रभावी सोल्युशन पाहिजे?
क्रेमाफिन, डॉक्टरांनी सुचवलेला number one constipation relief brand. याचा मिल्क ऑफ मॅग्नेशिया फॉर्म्युला शरीरातील पाण्यासोबत काम करतो, देतो सहज आणि प्रभावी आराम.
प्रभावी पण सहज पण क्रेमाफिन.
पक्की होगी बुनियादें तो हंसे हिंदुस्तान होगा. पहल करो, शुरुआत करो, करो तो पक्की बात करो, पहल करो, शुरुआत करो, करो तो
वंडर सीमेंट, एक परफेक्ट शुरुआत.
अरे भैया, ऑनलाइन लर्निंग वर्निंग આ બધું શું છે? मुझे तो कुछ समझ में नहीं आता है.
अरे पप्पा, यहाँ से एक बार समझ लेती हूँ तो फॉरएवर याद रहता है.
फॉरएवर या मम्मी का नाम याद नहीं रहता है.
इनकी पढ़ाई को लेके हम इन्हें कितना कुछ सुनाते हैं, अब थोड़ी इनकी भी सुन लेते हैं.
Visual learning at home makes learning in school so easy.
Just download Byju's, the all new and personalized learning app.
स्वाद कुरकुरीत राहील आठवणीत, पापड टाइमवर ओनली रामबंधू पापड.
आजीने दिलेल्या हळद दुधाने आराम तर मिळतोच,
पण त्याच मायेने आणि आयुर्वेदिक परंपरेतून बनवलेले मातृजचे
हल्दीवाला दूध मिक्सचर आपल्या आरोग्यासाठी ठरेल अधिक गुणकारी.
हल्दीवाला दूध, drink it हर रोज.
Just mix it,
आली
पूर्वे,
तुमची आई फोनवर म्हणाली पूर्वीच फक्त प्यायली.
पूर्वीच प्यायली फक्त.
हा, पण तुमचे कपडे.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे कांद्याबद्दलची, कारण कांद्याच्या भावामध्ये मोठी घसरण झाली आहे. कांदा आता अठरा रुपये किलो इतका खाली आलेला आहे. कांद्याला आज सरासरी प्रति क्विंटल अठराशे रुपये इतका कमी भाव मिळालेला आहे. लासलगावमधून ही बातमी आलेली आहे. लासलगावमधल्या बाजारपेठेमध्ये कांद्याच्या भावात मोठी घसरण झालेली पाहायला मिळते. गेले काही दिवस सातत्यानं ही घसरण झालेली पाहायला मिळते. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी बब्बू शेख. बब्बू, हा अंदाज तर व्यक्त करण्यात आला होता की आणखी घसरण होण्याची शक्यता आहे. आत्ताचे काय अपडेट्स आहेत आणि काय नेमकी मागणी केली जाते?
हा, खरं तर गेल्या काही महिन्या दिवसापासून कांद्याच्या भावात मोठी घसरण सुरू झालेली आहे. आज तर सर्व रेकॉर्ड मोडीत काढत अठरा रुपये किलोवर कांदा आलेला आहे. या दोन दिवसापूर्वी याच कांद्याला सत्तावीस रुपये भाव मिळाला होता. आज त्याच्यात मोठी घसरण होऊन अठरा रुपयावर आलेला आहे. एकूणच रोज भाव कोसळत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि आवक मोठी आणि मागणी कमी अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे आणि निर्यात खुली खुली केली तरच भाव सुधारतील असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. त्यामुळे निर्यात खुली करण्याची मागणी शेतकरी करत आहे.
धन्यवाद बबू या सगळ्या माहितीबद्दल. निर्यात खुली करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. गेले काही दिवस सातत्यानं.